हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला इंग्लिश अगदी सहजपणे बोलता यावी, लिहिता यावी यासाठी आज मी एक जबरदस्त लेसन घेऊन आलेलो आहे. कारण आजच्या लेसनमध्ये आपण शिकणार आहोत प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच काय? पूर्ण वर्तमान काळ. यावर आधारित आपण one hundred twenty plus English सेंटेन्सेसची practice करणार आहोत. यामुळे काय होऊ शकणार आहे तर आपली इंग्लिशची फ्लुएन्सी इम्प्रूव्ह होणार आहे. या ठिकाणी आपण english speaking practice तर करणार आहोत, परंतु या टेन्सचा रिअल लाईफमध्ये कशा पद्धतीने यूज केला जातो हे देखील समजून घेणार आहोत. त्यामुळे आपण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलू शकणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या लेसनला मग सुरुवात करूया. आजच्या लेसनमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सवर आधारित सर्व सेंटेन्सेस प्रकार कव्हर केलेले आहेत, जसे की positive sentences, negative sentences, verbal questions, W H questions. प्रत्येक प्रकाराचा या ठिकाणी आपण सराव करणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण प्रॅक्टिकल सेंटेन्सेस घेतलेले आहे की ज्यांचा वापर रोज केला जातो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला मित्रांनो, आजच्या लेसनला मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पहिला प्रकार बघूया, पॉझिटिव्ह सेंटेन्सेस. याचं स्ट्रक्चर एकदम सिंपल असतं मित्रांनो. सुरुवातीला सब्जेक्ट वापरलेला असतो, जसे की या ठिकाणी आय वापरलेला आहे. त्यानंतर सब्जेक्टनुसार हॅव किंवा हॅजचा वापर होतो, या ठिकाणी हॅवचा वापर झालेला आहे. त्यानंतर व्ही थ्रीचा वापर होतो, क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते, जसे की या ठिकाणी फिनिश्ड हे वापरलेलं आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा वाक्याचा इतर भाग घेऊन बोलायचे असते, जसे की या ठिकाणी माय वर्क घेतलेले आहे. I have finished my work, मी माझे काम पूर्ण केले आहे. अशाच प्रकारच्या ट्वेंटी फाय इंग्लिश सेंटेन्सेसची आता आपण प्रॅक्टिस करणार आहोत. चला मग सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स बघा, त्याने किल्ल्या शोधल्या आहेत. He has found the keys. मी जेवण केले आहे. I have eaten. ती शाळेत गेली आहे. She has gone to school. आम्ही चित्रपट पाहिला आहे. We have watched the movie. त्यांनी पुस्तक वाचले आहे. They have read the book. त्याने काम संपवले आहे. He has finished the work. Dear friends, हे लक्षात घ्या की एखादी गोष्ट करून नेमकीच पूर्ण झाली आहे हे सांगण्यासाठी या टेन्सचा फक्त वापर केला जातो. मी पत्र लिहिले आहे. I have written a letter. त्यांनी घड्याळ पाहिले आहे. They have looked at the watch. तिने गाडी चालवली आहे. She has driven the car. आम्ही खेळ खेळला आहे. We have played a game. मी तो चित्रपट तीनदा पाहिला आहे. I have watched that movie thrice. त्यांनी आम्हाला मदत केली आहे. They have helped us. तिने अभ्यास केला आहे. She has studied. आता मला सांगा, मी अभ्यास केला आहे हे तुम्ही कसं बोलणार? हे सेंटेन्स मित्रांनो तुम्हाला तयार करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. चला पुढे पाहूयात.
आम्ही नवीन घर खरेदी केले आहे. We have bought a new house. तो इंग्रजी शिकला आहे. He has learned English. Me cycle चालवली आहे. I have ridden a bicycle. त्यांनी यश मिळवले आहे. They have achieved success. त्याने नवीन कपडे विकत घेतले आहेत. He has bought new clothes. ती परीक्षा पास झाली आहे. She has passed the exam. आम्ही खूप मजा केली आहे. We have had a lot of fun. मी पुस्तक लिहिले आहे. I have written a book. त्याने वादा केला आहे. He has made a promise. आम्ही गाणं ऐकलं आहे. We have listened to a song. तिने स्वयंपाक केला आहे. She has cooked food. त्यांनी गोष्ट सांगितली आहे. They have told a story. आणि मित्रांनो, आता हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी. मी गोष्ट सांगितली आहे हे कसं बोलणार तुम्ही इंग्लिशमध्ये? कमेंट सेक्शनमध्ये टाका. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्सवर आधारित दुसरा सेंटेन्स प्रकार आपण बघूया, निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारात्मक वाक्य. याचं स्ट्रक्चर एकदम सिंपल आहे मित्रांनो, पॉझिटिव्ह सेंटेन्सेस सारखंच आहे, फक्त हॅव आणि हॅज नंतर मध्ये नॉटचा वापर करायचा असतो. सब्जेक्ट have किंवा हॅज, त्यानंतर नॉटचा वापर मध्ये करायचा असतो हॅव किंवा हॅज नंतर, त्यानंतर व्ही थ्री, त्यानंतर ऑब्जेक्ट, अशा पद्धतीने याचा वापर करायचा असतो. जसे की I have not completed my homework म्हणजेच काय, मी माझा गृहपाठ पूर्ण केला नाही. आता काही निगेटिव्ह सेंटेन्सेसची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. त्याने किल्ल्या शोधल्या नाहीत. He has not found the keys. मी जेवण केले नाही. I have not eaten. ती शाळेत गेली नाही. She has not gone to school. आम्ही चित्रपट पाहिला नाही. We have not watched the movie. त्यांनी पुस्तक वाचले नाही. They have not read the book. त्याने काम संपवले नाही. He has not finished the work. मी पत्र लिहिले नाही. I have not written a letter. तिने गाडी चालवली नाही. She has not driven the car. आम्ही खेळ खेळला नाही. We have not played a game. आता मित्रांनो, हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी. आम्ही क्रिकेट खेळलो नाही हे सेंटेन्स तुम्हाला तयार करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाकायचं आहे, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. मी तिकडे तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. पुढे पाहूयात. त्याने मला फोन केला नाही. He has not called me. मी अजून नाश्ता केला नाही. I have not had breakfast yet. त्याने उत्तर दिले नाही. He has not answered. ती अजून आलेली नाही. She has not come yet. आम्ही तिकिटे बुक केली नाहीत. We have not booked the tickets. त्यांनी काम पूर्ण केले नाही. They have not completed the work. मी अद्याप नोकरी मिळवली नाही. I have not got a job yet.
त्याने अजून प्रोजेक्ट पूर्ण केले नाही. He has not completed the project yet. आम्ही अजून तयारी केली नाही. We have not prepared yet. ती अजून आली नाही. She has not come yet. त्यांनी अजून काही खरेदी केले नाही. They have not bought anything yet. मी त्याला भेटलो नाही. I have not met him. त्यांनी अजून पैसे दिले नाहीत. They have not paid yet. तो अजून झोपलेला नाही. He has not slept yet. आम्ही तिकिटे बुक केले नाहीत. We have not booked the tickets. तिने अजून काही लिहिले नाही. She has not written anything yet. आता मला तुम्ही सांगा, मी अजून काहीच लिहिले नाही हे तुम्ही कसं बोलणार इंग्लिशमध्ये? कमेंट सेक्शनमध्ये टाका. आता मित्रांनो, आपण बघणार आहोत व्हर्बल क्वेश्चन्स. आपण आता येस नो प्रश्न तयार करायला शिकणार आहोत. याचं स्ट्रक्चर सिंपल आहे. सुरुवातीला तुम्हाला हॅव किंवा हॅजचा वापर करायचा आहे सब्जेक्टनुसार, त्यानंतर सब्जेक्ट वापरायचा आहे, त्यानंतर व्ही थ्रीचा वापर करायचा आहे, नंतर ऑब्जेक्ट किंवा वाक्याचा उर्वरित भाग घेऊन बोलायचा आहे आणि शेवटी क्वेश्चन मार्क. जसे की बघा, Have you seen this movie? तू हा चित्रपट पाहिला आहेस का? याचं उत्तर कसं येणार आहे? येस किंवा नो. या स्वरूपातल्या क्वेश्चनला म्हणतात व्हर्बल क्वेश्चन्स. अशाच काही प्रश्नांची आता आपण प्रॅक्टिस करणार आहोत. करूया सुरुवात. त्याने किल्ल्या शोधल्या आहेत का? Has he found the keys? मी जेवण केले आहे का? Have I eaten? ती शाळेत गेली आहे का? Has she gone to school? आम्ही चित्रपट पाहिला आहे का? Have we watched the movie? त्यांनी पुस्तक वाचले आहे का? Have they read the book? त्याने काम संपवले आहे का? Has he finished the work? मी पत्र लिहिले आहे का? Have I written a letter? तिने गाडी चालवली आहे का? Has she driven the car? त्यांनी गाणं गायले आहे का? Have they sung the song? तुम्ही पाणी प्याले आहे का? Have you drunk water? तुम्ही इंग्रजी शिकले आहेत का? Have you learn English? त्याने गाणं गायलं आहे का? Has he sung the song? तिने पुस्तक वाचले आहे का? Has she read the book? आम्ही त्याला भेटलो आहे का? Have we met him? आता मला तुम्ही सांगा, मी तिला भेटलो आहे का? हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसा प्रश्न विचारणार? कमेंट सेक्शनमध्ये टाका. पुढे पाहूयात. त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे का? Have they told you? तुम्ही नाश्ता केला आहे का? Have you had breakfast? त्यांनी मदत केली आहे का? Have they helped? Me phone केला आहे का? Have I called? त्याने काम संपवलं आहे का? Has he finished the work?
ती परत आली आहे का? Has she returned? त्यांनी पत्र पाठवले आहे का? Have they sent the letter? आम्ही काही खरेदी केले आहे का? Have we bought anything? तिने अभ्यास केला आहे का? Has she studied? तुम्ही पुस्तक वाचले आहे का? Have you read the book? ते खरे आहे का? Is it true? चला मित्रांनो, आता आपण बघणार आहोत डब्ल्यू एच क्वेश्चन्स. या प्रश्नाच्या सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड वापरलेला असतो, त्यानंतर हॅव हॅजचा वापर केला जातो, त्यानंतर सब्जेक्ट असतो, त्यानंतर व्ही थ्री वापरलेलं असतं, त्यानंतर वाक्यात असेल तर ऑब्जेक्टचा वापर होतो, वाक्याचा उर्वरित भाग वापरला जातो, शेवटी क्वेश्चन मार्क दिला जातो. जसे की बघा, वेअर have you bin म्हणजे तू कुठे होतास. एखाद्या गोष्टीबद्दलची स्पेसिफिक माहिती विचारण्यासाठी डब्ल्यू एच क्वेश्चन्स वापरतात. चला, अशाच काही प्रश्नांची आता आपण प्रॅक्टिस करणार आहोत. Let's start. त्याने कशासाठी किल्ले शोधले आहेत? Why has he found the keys? तुम्ही कधी जेवण केले आहे? When have you eaten? ती कुठे गेली आहे? Where has she gone? आम्ही कोणता चित्रपट पाहिला आहे? Which movie have we watched? त्यांनी काय वाचले आहे? What have they read? त्यांनी कसे काम संपवले आहे? How has he finished the work? तुम्ही कोणाला भेटले आहे? Whom have you met? त्यांनी किती गाणी गायली आहेत? How many songs have they sung? तिने कधीपासून गाडी चालवली आहे? Since when has she driven the car? तुम्ही कुठे फिरले आहे? Where have you travelled? तुम्ही कशासाठी इंग्रजी शिकले आहे? Why have you learn English? तो कधीपासून आलेला आहे? Since when has he come? तुम्ही काय खाल्ले आहे? What have you eaten? तुम्ही काय प्यायले आहे? हे सेंटेन्स मित्रांनो तुमच्यासाठी आहे. हे सेंटेन्स तुम्हाला बनवायचं, कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. पुढे पाहूयात. ती कुठे गेली आहे? Where has she gone? त्यांनी कोणता प्रश्न विचारला आहे? Which question have they asked? त्याने कधीपासून शिकायला सुरुवात केली आहे? Since when has he started learning? तुम्ही काय बनवले आहे? What have you made? ते कुठे जाऊन आले आहेत? Where have they been? तिने किती वेळा फोन केला आहे? How many times has she called? तुम्ही कोणाशी बोलले आहे? Whom have you talked to? त्याने किती वेळा प्रयत्न केला आहे? How many times has he tried? आम्ही कोणत्या ठिकाणी भेटलो आहे? At which place have we met?
तिने काय लिहिले आहे? What has she written? त्यांनी कोणती गोष्ट सांगितली आहे? Which story have they told? तुम्ही किती पुस्तकं वाचली आहेत? How many books have you read? मित्रांनो, आता काही प्रॅक्टिकल यूज सेंटेन्सेस बघणार आहोत ज्यांचा वापर रोजच्या जीवनामध्ये खूप केला जातो. स्टार्ट करूया. मी मोबाईल चार्ज केला आहे. I have charged my mobile. ती फोनवर बोलली आहे. She has talked on the phone. त्यांनी तिकीट बुक केले आहे. They have booked the ticket. आम्ही काम पूर्ण केले आहे. We have finished the work. Me fridge साफ केला आहे. I have cleaned the fridge. त्याने संगणक बंद केला आहे. He has shut down the computer. आम्ही पत्ते खेळले आहेत. We have played cards. ती बागेत फिरली आहे. She has walked in the garden. मी नवीन रेसिपी बनवली आहे. I have made a new recipe. त्यांनी गाडी धुतली आहे. They have washed the car. तो बँकेत गेला आहे. He has gone to the bank. आम्ही मित्रांना बोलावले आहे. We have invited friends. आता मला सांगा, मी त्याला बोलावले आहे हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? कमेंट सेक्शनमध्ये टाका. चला पुढे बघूयात. मी गाणं डाउनलोड केले आहे. I have downloaded the song. तिने अभ्यास करायला सुरुवात केली आहे. She has started studying. आम्ही नवीन योजना बनवली आहे. We have made a new plan. त्यांनी प्रशिक्षण घेतलं आहे. They have taken training. त्याने फोटो काढला आहे. He has taken a photo. मी त्याला माहिती दिली आहे. I have informed him. त्यांनी वेबसाईट तयार केली आहे. They have created a website. आम्ही परत आलो आहोत. We have come back. ती अभ्यासात गुंतली आहे. She has been involved in studies. मी आवडता खेळ खेळलो आहे. I have played my favourite game. त्यांनी परीक्षा दिली आहे. They have taken the exam. Dear friends, I hope तुम्हाला आजचा लेसन आवडला असेल. आजच्या लेसनमध्ये अशा पद्धतीने आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सवर आधारित वन हंड्रेड ट्वेंटी प्लस सेंटेन्सेसची या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे. या सर्व सेंटेन्सेसचा तुमच्या डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशनमध्ये जास्तीत जास्त वापर करत राहा, जेणेकरून तुमची इंग्लिशची फ्लुएन्सी चांगल्या पद्धतीने वाढू शकेल, बनू शकेल. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.